शंकरराव जगताप हे बहुमताने निवडून येणार, ऐकून घ्या.
आधीच म्हणताय निवडून येणार.
हा.
का बरं?
आजवरच सांगतो ना मी, त्यांची कर्तबगारी तेवढी, दवाखान्याची जी काही स्कीम होती त्यांनी ह्या ह्या ग्राउंडमध्ये राबविली. काय बरेच लोकांचं गोरगरिबांचं कल्याण झालं, त्यात औषधं मिळाले, डोळ्यात चष्मे मिळाले. सगळे तर आमचं कल्याण होण्यासारखे आम्हाला त्यांच्याकडून काय अपेक्षाच नाही, फक्त ते यावं, सगळ्याचं कल्याण करावं एवढे विषय नाही, झाल्यासारखेच आहे, सगळ्याचीच आहे, माझी एकट्याचीच नाही.
तुमचं काय कल्याण झालं इकडं? हा.
हा.
बर, काय वाटतं यावेळेस कशी लढत होईल दोघांमध्ये? समोर उमेदवार कोण आहे?
दोघांचे कलाटे भाऊसाहेब जरी असले, कारण त्यांना भाऊसाहेब म्हणणं आमचं कर्तव्य आहे नागरिक नात्याने.
हा. कोण भाऊसाहेब होईल?
नाही नाही, कलाटे भाऊसाहेब उभा आहेत ना, तर शंकरराव जगताप बहुमताने येणार.
हा हा.
कुणी जरी उभा केला ना शरद पवारने, अजित पवारने, तर शंकरराव शंकरराव जगतापच येणार.
तरी शंकर जगताप येणार. का बरं?
का त्यांनी कर्तबगारी करून गेले, त्यांच्या भावाने करून गेले, भावाबरोबर फिरत होते सतत आमच्या बरोबर असताना, काय सगळं काय श्रेय उचललंय त्यांनी, म्हणून इथपर्यंत येऊन ठेपलेत ती. काय
आणि शरद पवारांनी जर अजून ताकद लावली तर काय वाटतं?
काय नाही लावलं तर त्याचं काय राहिलेलं नाही आता. सगळे मराठा समाज त्यांनी मुंबईतला संपवून टाकला त्यांनी. हा, काय नाही, लोकांना अजून स्टोरी माहित नाही. मला 67 पासून माहित आहे त्यांची स्टोरी काय आहे ती. म्हणजे जरी मोठे असले तरी
काही लोक म्हणतात ते शरद पवारांच्या बाजूने सहानुभूती आहे, मग राहुल
नाही नाही येत, नाही येत, नाही येत. शरद पवार नाही येत, अजिबात येत नाही.
सहानुभूती असली तरी नाही. बर, शंकर जगतापच येणार.
शंकरराव जगताप येणार आहे. आज माझा आत्म्यापासून मी बोलतोय, आलं लक्षात तुमच्या?
काय वाटतं किती लीड असेल शंकर जगतापांचा, जसं तुम्ही विश्वास व्यक्त करताय निवडून येणार?
ते आता कसं आहे, बहुमताने येणार आहे तो निवडून.
बहुमत कितीचं लीड असेल?
हा, बहुमत. ते मी सांगू शकत नाही.
पण बहुमत जास्त असेल.
बहुमत जास्त असेल.
काय वाटतं दोन्ही उमेदवारांबद्दल काय वाटतं जरा सांगा.
हा? नाही नाही, बहुमत त्यांचं कर्तबगारी इथं चांगली आहे ना.
शंकर जगतापांचं काम चांगलं आहे.
त्यांचा आमचा संपर्क झाला नाही कधी, कशाचा झाला नाही आमचा.
कलाट्यांचा भेटले कधी?
भेटले होते दोनदा, निवडणुकीला उभं राहिले, दोनदा पडले.
हा.
काय छान आहे सगळे माणसं, सगळेच चांगले असतात दादा.
माणूस कसा आहे? बर.
हा.
पण तुम्हाला सध्या वाटतं की शंकर जगतापच पुन्हा यावेत?
यायलाच पाहिजे हो.
आले तर काय वाटतंय, विकास काम होईल?
ह्या सांगवीसाठी काय Chinchwad पिंपरीच्या ह्याच्यासाठी त्यांची फार आवश्यकता आहे. का आलं लक्षात?
का बरं?
काम काम करणारी माणसं आहेत ते.
बर.
हा.
तर ते निवडून आले की अजून विकास होईल असं वाटतं?
भयंकर विकास झाला.